Om Shanti. एक जून दोन हजार चोवीस. ishvariya mahavakya. आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्ही सर्व आपसामध्ये रुहानी भाऊ भाऊ आहात. तुमचे रुहानी प्रेम असले पाहिजे. आत्म्याचे प्रेम आत्मासोबत असावे, शरीरासोबत नाही. प्रश्न आहे, बाबांनी आपल्या घराविषयी अशी कोणती वंडरफुल गोष्ट सांगितली आहे? उत्तर आहे, जे पण आत्मे माझ्या घरामध्ये येतात ते आपल्या आपल्या सेक्शनमध्ये आपल्या नंबरवर फिक्स राहतात. ते कधीही हलत डुलत नाहीत. तिथे सर्व धर्माचे आत्मे माझ्याजवळ राहतात. तिथून नंबरवार आपल्या आपल्या वेळेवर पार्ट बजावण्यासाठी येतात. हे वंडरफुल नॉलेज याच वेळी कल्पामध्ये एकदाच तुम्हाला मिळते. दुसरे कोणीही हे नॉलेज देऊ शकत नाही. धारणेसाठी मुख्य सार आहे, जसे रुहानी बाबांचे आत्म्यावर प्रेम आहे तसे आपसामध्ये देखील रुहानी प्रेमाने राहायचे आहे. आत्म्याचे आत्म्यावर प्रेम असावे, शरीरावर नाही. आत्मअभिमानी बनण्याचा सखोलपणे अभ्यास करायचा आहे. आजचे वरदान आहे, हदच्या इच्छापासून मुक्त राहून सर्व प्रश्नांपासून दूर राहणारे सदा प्रसन्नचित भव. स्पष्टीकरण आहे, जी मुले हदच्या इच्छापासून मुक्त राहतात त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेची झलक दिसून येते. प्रसन्नचित कोणत्याही गोष्टीमध्ये प्रसन्नचित होत नाहीत. ते सदैव निस्वार्थी आणि सर्वांना सदैव निर्दोष असल्याचे अनुभव करतील. ते इतर कोणालाही दोष देणार नाहीत, भले कोणतीही परिस्थिती येऊ देत, नाहीतर कोणतीही आत्मा हिशोब चुकता करणारी सामना करण्यासाठी येऊ देत, नाहीतर शरीराचा कर्मभोग सामना करण्यासाठी येऊ देत, परंतु संतुष्टतेमुळे ते कायम प्रसन्नचित राहतील. स्लोगन आहे, व्यर्थचे चेकिंग अटेन्शनने अर्थात लक्ष देऊन करा, निष्काळजीपणाने नाही. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बाप दादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. अम्मा आत्मिक मुलांचाही आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.